नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? आज आपण एका खूप खास आणि रहस्यमय कथेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाची मानली जाते. आजचा आपला विषय आहे कालभैरव अवतार कथा. कालभैरव म्हणजे कोण? ते महादेवांचंच एक रूप आहेत, पण ते असं रौद्र रूप का आणि कसं धारण करावं लागलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या कथेतून जाणून घेणार आहोत. ही कथा फक्त ऐकायची नाहीये, तर त्यातून आपल्याला आयुष्यासाठी काहीतरी महत्त्वाचं शिकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही कथा सुरू होते आपल्या सृष्टीची निर्मिती करणाऱ्या ब्रह्मदेवापासून आणि सृष्टीचे पालनहार भगवान विष्णूंपासून. तर एकदा काय होतं, ब्रह्माजी आणि विष्णूजी यांच्यात एक मोठा वाद सुरू होतो. वाद कशाबद्दल? तर आपल्या दोघांमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण? यावर ब्रह्माजी म्हणायचे, मी सृष्टी निर्माण केली आहे, त्यामुळे मीच श्रेष्ठ. तर विष्णूजी म्हणायचे, मी या सृष्टीचे पालन करतो, त्यामुळे मी श्रेष्ठ. हा वाद इतका वाढला की त्यांच्यात कोण श्रेष्ठ हे ठरवण्यासाठी सगळ्या देवी देवतांना तिथं बोलवण्यात आलं. सगळे देव, ऋषी, मुनी जमले, पण कुणीच योग्य निर्णय देऊ शकले नाही. ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघांचाही अहंकार इतका वाढला होता की ते एकमेकांना कमी लेखू लागले होते. ब्रह्माजींनी तर रागाच्या भरात महादेवांनाच शिवीगाळ केली, त्यांना खालच्या दर्जाचे म्हटले. त्यांना वाटले की आपण सृष्टीचे निर्माता आहोत म्हणून आपणच मोठे. त्यांचे हे बोल महादेवांच्या कानावर पडले. अशा वेळी जेव्हा हा वाद खूप शिगेला पोहोचला, तेव्हा तिथे एक प्रचंड मोठा तेजस्वी असा प्रकाशस्तंभ प्रकट झाला. हा प्रकाशस्तंभ इतका विशाल आणि तेजस्वी होता की त्याची सुरुवात आणि शेवट शोधण्यासाठी ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघेही निघाले. ब्रह्माजी वरच्या दिशेने आपल्या हंसावर बसून गेले, तर विष्णूजी वराहाचे रूप घेऊन खाली पाताळात गेले. हजारो वर्षे प्रवास करूनही कुणीच त्या स्तंभाचा शेवट शोधू शकले नाही. थकल्या भागल्या अवस्थेत दोघेही परत आले.
विष्णूजींनी कबूल केले की त्यांना स्तंभाचा शेवट सापडला नाही, पण ब्रह्माजींनी मात्र खोटं सांगितलं. त्यांनी म्हटलं की मी स्तंभाचा शेवट शोधला आहे आणि त्यांनी या खोट्या साक्षीसाठी केतकी नावाच्या फुलालाही साक्षीदार बनवलं. त्या क्षणी त्या प्रकाशस्तंभातून भगवान शिव प्रकट झाले. ते खूप रागात होते. त्यांचे डोळे लाल झाले होते आणि त्यांनी ब्रह्माजींचे खोटे आणि अहंकार पाहिले. ब्रह्माजींचे हे खोटे बोलणे आणि अहंकार पाहून महादेवांना इतका राग आला की त्यांच्या कपाळातून एका अत्यंत भयानक आणि रौद्र रूपाने जन्म घेतला. हेच ते रूप जे कालभैरवनाथ म्हणून ओळखले जाते. कालभैरव म्हणजे काळालाही निमंत्रण करणारे किंवा काळाचे भैरव. हे रूप इतके प्रचंड होते की त्यांना पाहून सारे देव भयभीत झाले. त्यांच्या हातात त्रिशूल, डोक्यावर जटा, गळ्यात नरमुंडांच्या माळा आणि मुखातून अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे वाहन श्वान म्हणजेच कुत्रा होते. कालभैरवांनी जन्माला येताच ब्रह्माजींच्या त्या खोटं बोलणाऱ्या पाचव्या मुखाला आपल्या नखाने तोडून टाकले. ब्रह्माजींचे पाचवे मुख गळताच त्यांना त्यांच्या चुकीचे जाणीव झाली. त्यांचा अहंकार गळून पडला आणि त्यांना आपली चूक उमगली. या घटनेनंतर ब्रह्माजींना चारच मुखे राहिली. ब्रह्माजींचे मुख कापल्यामुळे कालभैरवांवर ब्रह्महत्या लागली. या दोषातून मुक्त होण्यासाठी त्यांना खूप काळ पृथ्वीवर भटकावे लागले. जिथे जिथे ते गेले तिथे तिथे ते ब्रह्माजींचे कापलेले मुख घेऊनच सोबत फिरत होते. शेवटी ते काशीला पोहोचले. काशीला पोहोचताच त्यांच्या हातातील मुख गळून पडले आणि त्यांना ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्तता मिळाली. म्हणून काशीला भैरव क्षेत्री असेही म्हणतात आणि कालभैरवनाथांना काशीचे कोतवाल म्हणूनही ओळखले जाते. काशीमध्ये प्रवेश करण्यापूर्वी कालभैरवांची परवानगी घेणे आवश्यक मानले जाते. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर सर्वात प्रथम म्हणजे कधीही अहंकार करू नये. अहंकार माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जातो. दुसरं म्हणजे खोटं बोलू नये. खोटं बोलण्याने मोठे परिणाम भोगावे लागतात. तिसरं म्हणजे आपल्या चुका मान्य कराव्यात आणि त्यातून शिकावे.
तर मित्रांनो, कालभैरवनाथ हे जरी रौद्र रूप असले तरी ते आपल्या भक्तांवर खूप प्रेम करतात. ते वाईट शक्तींपासून आपले रक्षण करतात, आपल्या वाईट कर्मांची फळे भोगून आपल्याला शुद्ध करतात आणि आपल्याला योग्य मार्गावर आणतात. म्हणूनच कालभैरव जयंतीला त्यांची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर मित्रांनो, ही होती कालभैरव अवताराची कथा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल, त्यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.